नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhankur आपल्या सर्वांचे स्वागत आहे. 26 तारखेला महाट्रान्सकोची DY manager finance and अकाउंटचा पेपर आहे आणि LDC FNAचा पेपर मे बी ऑगस्टमध्ये होऊ शकतो आणि आपण सर्व त्या एक्झामची तयारी करत आहात. आपण याआधी अकाउंटिंगवर मॉक टेस्टसुद्धा घेतलेला आहे. तर आज आपण यावर एक टॉपिकवर फायनान्शियल मॅनेजमेंटवर हा व्हिडिओ बघणार आहोत. तर यात आपण फंक्शन्स ऑफ Financial Management, ज्यालाच आपण स्कोप पण म्हणू शकतो आणि ज्यालाच आपण Financial Management डिसिजन पण म्हणू शकतो. फायनान्समधला हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. यावर प्रश्न एक्झाममध्ये येऊ शकतात, म्हणून हा टॉपिक आज घ्यायचं मी ठरवलेला आहे. महाट्रान्सकोच्या एक्झाममध्ये फक्त अकाउंटिंगवरच क्वेश्चन नसणार, तर त्याचबरोबर ऑडिट आहे, financial management, direct tax, indirect taxation इत्यादी विषयावर देखील प्रश्न असण्याची अपेक्षा आहे. तर हा एक फायनान्शियल मॅनेजमेंटचा महत्त्वाचा टॉपिक आहे, म्हणून म्हटलं की चला बा याच्यावर आपण एक व्हिडिओ घेऊ. जर याच्यावर कोणता प्रश्न एखादा आलाच डिसिजनवर, ज्याला आपण फायनान्शियल मॅनेजमेंटचे डिसिजन म्हणतो, जे तीन महत्त्वाचे डिसिजन आहे, तर तो प्रश्न चुकायला नको किंवा तो वेळेवर तुम्हाला ती गोष्ट क्लिक व्हायला हवी, म्हणून यावर आपण आज एक छोटासा व्हिडिओ बघणार आहोत. तर बघा, Financial Management करण्याचे जे डिसिजन्स असतात तर ते तीन कॅटेगरीमध्ये त्याला डिवाईड करण्यात आलेलं आहे. पहिला आहे इन्व्हेस्टमेंट डिसिजन, दुसरा आहे फायनान्सिंग डिसिजन आणि तिसरा आहे डिव्हिडंड डिसिजन. कुठल्याही कंपनीमध्ये फायनान्स, ज्याला की आपण पैसा म्हणतो, त्याचं मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं असतं. जर प्रॉपर वेनी Financial Management झालं नाही तर त्या पैशाचा जो उपयोग आहे तो योग्य प्रकारे होणार नाही आणि होऊ शकते की प्रॉफिटमध्ये पण काही प्रमाणात त्याचा असर होईल. त्याचप्रमाणे इतर गोष्टींवर जशी लोकांची सॅलरी आहे, त्यानंतर टॅक्सेस आहे, टॅक्सेशन आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये देखील त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो. म्हणून जे फायनान्शियल डिसिजन असतात ते अगदी प्रॉपर वेनी घ्यावं लागतात. तर सगळ्यात पहिले आपण बघू इन्व्हेस्टमेंट डिसिजन. बघा, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की इन्व्हेस्टमेंट किती महत्त्वाची असते, मग ती कंपनी असो किंवा मग एखादा व्यक्ती असो, त्यासाठी इन्व्हेस्टमेंट हे खूप महत्त्वाची असते. इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण काय करतो की आपल्याकडे जो पैसा आहे, आपल्याकडे जे कॅपिटल आहे ते आपण कुठेतरी इन्व्हेस्ट करतो. जसं जर एखाद्या व्यक्तीचं उदाहरण घ्यायचं झालं तर त्याला जी सॅलरी मिळते किंवा एखादा बिझनेसमॅन असेल त्याला जो नफा मिळतो, तो जे कमवतो तिथे कुठेतरी तो इन्व्हेस्ट करतो. फिक्स डिपॉझिटमध्ये करतो, म्युच्युअल फंडमध्ये करतो, एखादी जमीन घेतो, सोनं घेतो किंवा बँकेत ठेवतो, अशा विविध प्रकारे तो इन्व्हेस्ट करत असतो. त्याचप्रमाणे जी कंपनी असते, जी फर्म असते, त्यांना देखील इन्व्हेस्ट करावं लागते. जसं की त्यांना जो काही प्रॉफिट होतो किंवा त्यांच्याकडे जे काही कॅपिटल आहे, ज्या काही त्यांच्याकडे फायनान्शियल रिसोर्सेस असतात ते त्यांना इन्व्हेस्ट करावं लागतात. आणि ते इन्व्हेस्ट करण्याचा सर्वात महत्त्वाचा एम काय असतो की प्रॉफिट मॅक्झिमायझेशन झाला पाहिजे, कंपनीची वेल्थ वाढलेली पाहिजे. तर जेव्हा जेव्हा इन्व्हेस्ट करण्याचा जेव्हा येतो गोष्ट येते तेव्हा दोन गोष्टी ह्या फार महत्त्वाच्या असतात. बघा, इथे दिलेलं आहे टू मेन अस्पेक्ट्स. पहिला आहे व्हेअर टू इन्व्हेस्ट, दुसरा आहे how much to invest. म्हणजे इन्व्हेस्ट कुठे करायचं आणि किती करायचं. पकडून चला तुमच्याकडे 1 करोड रुपये आहे, एक कंपनी आहे आणि त्याच्याकडे 1 करोड रुपये आहे, तर ते 1 करोड रुपये कुठे गुंतवायचे आणि किती प्रमाणात गुंतवायचे, ह्यालाच म्हणतात इन्व्हेस्टमेंट डिसिजन. कारण की हा डिसिजन आहे जो मॅनेजमेंटला घ्यावा लागतो. मॅनेजमेंट म्हणजे कोणतर बोर्ड ऑफ डायरेक्टर्स, ठीक आहे, ह्यांना हा डिसिजन घ्यावा लागतो आणि तो जो कंपनीकडे जो काही फंड आहे, जो काही पैसा आहे, तो योग्य प्रमाणात त्यांना गुंतवावा लागतो. जर त्यांनी तो प्रॉपर वेने गुंतवला नाही तर त्याचा योग्य रिटर्न मिळणार नाही आणि कंपनीला जेवढा फायदा व्हायला पाहिजे तेवढा तो होणार नाही.
म्हणून तो कुठे गुंतवायचा आणि किती गुंतवायचा हे कंपनीला काही गोष्टींच्या आधारे, काही कॅल्क्युलेशन्स, काही रेशोच्या आधारे घ्यावं लागतं. तर त्यालाच आपण इन्व्हेस्टमेंट डिसिजन म्हणतो. त्याचा मुख्य उद्देश काय असतो? तर maximize the wealth of the firm, म्हणजे कंपनीची जी संपत्ती आहे ती वाढवणे हा त्याचा सर्वात महत्त्वाचा उद्देश असतो. दोन बेसिक इश्यूज इन्व्हॉल्व असतात इन्व्हेस्टमेंट डिसिजनमध्ये, ते कुठले आहे? तर पहिला आहे evaluate and select best alternate investment option. म्हणजे काय? तर इव्हॅल्युएट करणे आणि सिलेक्ट करणे की कोणता ऑप्शन बेस्ट आहे. म्हणजे कंपनीकडे एकच नाही तर विविध प्रकारचे ऑप्शन असतात, जसं की फिक्स डिपॉझिटमध्ये इन्व्हेस्ट करा किंवा दुसऱ्या कंपनीचे एखादे शेअर खरेदी करा किंवा एखादी लँड घेऊन ठेवा, एखादी मशिनरीमध्ये इन्व्हेस्ट करून ठेवा इत्यादी विविध प्रकारचे ऑप्शन त्यांच्याकडे असतात. तर त्यापैकी कुठल्या ऑप्शनद्वारे त्यांना जास्त पैसा मिळेल किंवा त्यांची वेल्थ मॅक्झिमाइज होईल, त्याकरिता त्यांना ते ऑप्शन इव्हॅल्युएट करणे आणि बेस्ट ऑप्शन सिलेक्ट करणे. ठीक आहे, हा त्याचा एक पहिला क्रायटेरिया आहे. त्यानंतर दुसरा आहे monitoring and implementation of the selected investment plan, investment option. म्हणजे काय? तर मॉनिटर करणे आणि ते इम्प्लिमेंट करणे. म्हणजे आताच आपण बघितलं की कोणत्या इन्व्हेस्टमेंट ऑप्शनद्वारे त्यांना जास्त रिटर्न येईल आणि कंपनीची वेल्थ मॅक्झिमाइज होईल, हे मॉनिटर करणे आणि मग तो डिसिजन इम्प्लिमेंट करणे हा सेकंड ऑप्शन आहे. ज्या प्रोजेक्टमध्ये किंवा ज्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करून जास्त रिटर्न कंपनीला जनरेट करता येईल तो ऑप्शन सिलेक्ट करणे हेच त्याचा मुख्य उद्देश असला पाहिजे. इथे जसं कॅपिटल बजेटिंग आहे, म्हणजे काय? तर जसे कंपनीची जी लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट असते, जसे लँडमध्ये, बिल्डिंगमध्ये, ती कॅपिटल बजेटिंग याद्वारे केली जाते. तर त्याद्वारे त्यांना रिटर्न कशा प्रमाणात मिळतो त्यावर डिपेंड करते की ती अमाऊंट कुठे इन्व्हेस्ट केली जाते. त्याचप्रमाणे जसं शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटलाच म्हटलं तर वर्किंग कॅपिटल मॅनेजमेंट. आता वर्किंग कॅपिटल आपल्या सर्वांना माहीतच असेल की करंट ॲसेट आणि करंट लायबिलिटीज याचा जो डिफरन्स असतो त्याला वर्किंग कॅपिटल म्हणतात, म्हणजे खेळते भांडवल. तर ते खेळते भांडवल म्हणजे वर्किंग कॅपिटल जे आहे ते खूप जास्त प्रमाणात पण कंपनीत म्हणजे पडून नसलेलं पाहिजे आणि खूप जास्त प्रमाणात इन्व्हेस्ट पण नाही करतायत. म्हणजे काय होईल, जर खूप जास्त प्रमाणात कंपनीत कॅश पडून राहील तर त्याचा उपयोग होणार नाही आणि खूप जास्त प्रमाणात कंपनीचे जे वर्किंग कॅपिटल आहे ते इन्व्हेस्ट करून टाकलं तर कंपनीकडे डे टू डे ॲक्टिव्हिटीसाठी पैसा राहणार नाही. म्हणून कॅपिटल बजेटिंग आणि वर्किंग कॅपिटलच्या सहाय्याने सुद्धा कंपनीला इन्व्हेस्टमेंट डिसिजन हा प्रॉपर वेने घ्यावा लागतो. तर हे झाले इन्व्हेस्टमेंट डिसिजन. तर आता आपण सेकंड बघू, हे आहे फायनान्सिंग डिसिजन. बघा, आता फायनान्सिंग डिसिजन म्हणजे काय? तर समजा एखादा व्यक्ती आहे आणि त्याला फायनान्स करायचा आहे, म्हणजे त्याला गाडी घ्यायची आहे, तर तो काय करेल, कोणतरी बँकेकडून फायनान्स उचलेल. समज त्याला 10 लाखाची गाडी घ्यायची आहे तर मे बी कंपनी त्याला 8 लाखाचा फायनान्स देईल. म्हणजे काय करेल, तो 8 लाख रुपये त्या फायनान्स कंपनीकडून किंवा बँकेकडून घेईल आणि त्यावर तो गाडी घेईल. तसंच कंपनीसुद्धा करते, कंपनीसुद्धा पैसा उभारते. कंपनी मग पैसा कसा उभारते? कंपनी दोन गोष्टीच्या माध्यमातून पैसा उभारते, त्यालाच फायनान्सिंग म्हणतो. आणि तो कसा उभारायचा, किती प्रमाणात उभारायचा, यालाच फायनान्सिंग डिसिजन म्हणतात. तर तेच आपण इथे बघू. To find out the optimum combination of debt and equity. ठीक आहे, डेट म्हणजे आहे कर्ज आणि इक्विटी म्हणजे असते की ओनर्स कॅपिटल. ठीक आहे, तर यांचं बेस्ट कॉम्बिनेशन म्हणजेच ऑप्टिमम कॉम्बिनेशन हे करणं गरजेचं आहे. ह्या दोन्ही गोष्टीद्वारे कंपनीला पैसा उभारता येतो. परंतु कोणतं किती प्रमाणात घ्यायचं, म्हणजे कर्ज देखील किती प्रमाणात घ्यायचं आणि ओनर्सची इक्विटी किती प्रमाणात, म्हणजे ओनर्सने पैसा टाकायचा, ह्या गोष्टीचं एक प्रॉपर कॉम्बिनेशन त्यांना करावं लागतं. The cost of capital will be minimum and the return will be maximum. म्हणजेच काय, तर जी खर्च आहे जे ह्या सगळ्या गोष्टी उभारण्याचा, ठीक आहे, कॉस्ट ऑफ कॅपिटल तो मिनिमम असायला पाहिजे आणि त्याच्यावर जे रिटर्न आहे ते जास्तीत जास्त असायला पाहिजे. ठीक आहे. आता जो इक्विटी आहे ना, यालाच इंटरनल सोर्स म्हणतात. ठीक आहे. आणि जो डेट असते याला एक्सटर्नल सोर्स म्हणतात. असं का बरं? बघा, तुम्हाला उदाहरण सांगतो. जसं तुम्ही एखादी कंपनी स्टार्ट केली आणि तुम्ही त्याच्यात काही पैसा गुंतवला. समजून घ्या, तुम्ही कंपनी स्टार्ट केली, त्याच्यात तुम्ही 1 लाख रुपये गुंतवले, तर हे काय झाले? ही इक्विटी झाली. म्हणजे हे ओनर्सचं कॅपिटल झालं. जे मालक लोक आहेत त्यांनी जो पैसा गुंतवला आहे त्याला इक्विटी म्हणतो. तर हे झालं ओनर्स कॅपिटल, म्हणजेच ते आहे इंटरनल सोर्स. आणि एक्सटर्नल सोर्स काय होईल की तुम्ही अजून तुम्हाला पैसा लागतो आणि तुम्ही तो पैसा बँकेकडून किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूटकडून उभा केला, म्हणजे तुम्ही लोन घेतलं, तर ते काय झालं? External capital. समजा हे तुम्ही 2 लाख घेतलं, ठीक आहे, तर असं तुमच्याकडे किती झालं? म्हणजे तुमच्याकडे 3 लाखाचं कॅपिटल झालं. तर याने काय होईल की तुमच्याकडे आता 3 लाख रुपये आहे, ठीक आहे, ते तुम्ही आता बिझनेसमध्ये तुमच्या डे टू डे ॲक्टिव्हिटी आणि बाकी गोष्टीसाठी वापरू शकता. परंतु इथे एक गोष्ट महत्त्वाची आहे की तुम्ही सर्वच्या सर्व पैसा हा इक्विटी माध्यमातून देखील उभारायचा नसतो आणि सर्वच्या सर्व डेट माध्यमातून देखील उभारायचा नसतो. का बरं? समज तुम्ही जास्तीत जास्त पैसा सगळ्या इक्विटीमध्ये म्हणजे तुमच्याकडे जो फंड आहे आपला ओनर्सकडे, त्यांनी सर्वच्या सर्व पैसा जर इक्विटी म्हणून टाकून दिला बिझनेसमध्ये, तर काय होईल? सर्व बिझनेसचा पैसा त्यात लागून जाईल. आणि मग कसं असतं की प्रत्येकाच्या पैशाला लिमिटेशन असते, ठीक आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पैसा त्या कंपनीला उभारता नाही येईल आणि मग एक्सपान्शन करायला, बिझनेस वाढवायला प्रॉब्लेम जाईल. आणि जर कंपनीने असं केलं की फक्त पूर्ण डेट घेऊन टाकलं तर, म्हणजे लोन घेऊन टाकलं तर तसं पण करता नाही येईल. कारण काय, खूप मोठ्या प्रमाणात जर आपण लोन घेतलं तर खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला इंटरेस्ट द्यावा लागतो, ठीक आहे, म्हणजे त्या कंपनीवर डेटचं बर्डन होऊन जाईल आणि त्याला प्रत्येक वर्षाला खूप मोठ्या प्रमाणात इंटरेस्ट द्यावा लागेल लोनवर, जे की कंपनीवर खूप मोठ्या प्रमाणात भार येईल. तर ते पण सगळं गडबडून जाईल कंपनीचा हिशोब. त्याच्यामुळे इक्विटी आणि डेट हे एकदम प्रॉपर प्रमाणात असायला पाहिजे, ठीक आहे. तर तेच तेच डिसिजन घेणं यालाच म्हणतात फायनान्सिंग डिसिजन. बघा, इथे तेच दिलं की external source includes borrowed fund, ठीक आहे. बॉरोड फंड म्हणजे काय, तर आपण जे लोन घेतो, loan from banks, financial institution, issuing debenture. आपण डिबेंचर इश्यू करतो. आपण काय करतो की डिबेंचर पब्लिकला इश्यू करतो, पब्लिक ते डिबेंचर घेतात आणि मग आपल्याला तो फंड आपल्या कंपनीकडे येतो, म्हणजेच आपण पैसा उभारतो. त्याचप्रमाणे आपण शेअर इश्यू करतो, हा इक्विटीजचाच भाग आहे. आपण काय इश्यू करतो, कंपनी काय इश्यू करते? शेअर. पब्लिक शेअर घेतात आणि तो पैसा जो आहे तो कंपनीकडे येतो आणि तो पैसा मग कंपनी वापरू शकते. Risk involved in borrowed fund is higher than risk involved in owners fund. बघा, जेव्हा आपण स्वतःचा पैसा ओततो ना, तर रिस्क कमी असते, परंतु कर्जाऊ घेतलेल्या पैशावर रिस्क जास्त असते. म्हणजे जर आपण मार्केटमधून लोन घेतलं असेल तर त्याचा आपल्याला इंटरेस्ट दरवर्षी द्यावा लागतो, कंपनीला प्रॉफिट हो अथवा न हो. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की जर एखाद्या कंपनीने 1 करोड रुपयाचं लोन घेतलं असेल तर दरवर्षी त्या कंपनीला बरोबर इंटरेस्ट हा पे करावाच लागेल त्या बँकेला. मग कंपनीला प्रॉफिट हो किंवा लॉस हो, तो काही मॅटर नाही करत, पण त्याला ते इंटरेस्टचं जे इंटरेस्ट जो आहे तो द्यावाच लागेल. परंतु जर कंपनीने काही प्रमाणात पैसा त्यातून जर आपल्या स्वतःचा गुंतवलेला असेल तर काय होईल की जे इक्विटी इन्व्हेस्ट केली असते त्यावर डिव्हिडंड मिळतो, पण जरुरी नाही की दरवर्षी डिव्हिडंड दिलाच पाहिजे. आणि कसं, आणि जर कंपनी लॉसमध्ये असेल तर डिव्हिडंड देणंही कंपल्सरी नसते. आणि कसं असतं की जेव्हा स्वतःचा पैसा असतो कंपनीला काही वर्ष वेळ मिळतो, म्हणजे ठीक आहे कंपनी पहिल्या वर्षी लॉस झाला, दुसऱ्या वर्षी लॉस झाला, तरी पण काही वर्ष कंपनीला तो पैसा अजून चांगल्या प्रकारे काम करून किंवा चांगल्या प्रकारे बिझनेस वाढवून कंपनी प्रॉफिटमध्ये येऊ शकते. कंपनीवर काही बर्डन नसतो कोणाला पैसा देण्याचा, कारण की तो कंपनीचा स्वतःचा, ओनर्सचा स्वतःचा पैसा असतो, त्याच्यावर त्यांना काही व्याज द्यायचं नसते, काहीच द्यायचं नसते. परंतु जर कंपनीने लोन घेऊन जर पैसा उभारला असेल तर दरवर्षी त्याला शेअरच्या इंटरेस्टच्या माध्यमातून तो पैसा परतफेड करावा लागतो, जो की खूप मोठ्या बर्डन कंपनीवर येते. त्यामुळे हा जो फायनान्सिंग डिसिजन आहे हा खूप महत्त्वाचा असतो आणि खूप विचार करून आणि प्रॉपर वेनी कंपनीला तो घ्यावा लागतो. त्यामुळे इथे असं म्हटलेलं आहे की इक्विटीपेक्षा डेट हा जास्त रिस्की ऑप्शन आहे, तर इक्विटी हा जास्त सेफर ऑप्शन आहे. तर हे झालं फायनान्सिंग डिसिजन. आता तिसरं आणि शेवटलं डिसिजन आहे ते आहे डिव्हिडंड डिसिजन. डिव्हिडंड डिसिजन म्हणजे काय, तर कंपनीचे जे काही शेअर्स असतात, ठीक आहे, जे मार्केटमध्ये जे पब्लिककडे असतात, ठीक आहे, त्यावर कंपनी डिव्हिडंड देते, ठीक आहे. तर तो डिव्हिडंड किती डिस्ट्रीब्यूट करायचा, ठीक आहे, आणि किती फ्युचरसाठी ठेवायचा, ठीक आहे, हा डिसिजन म्हणजेच आहे डिव्हिडंड डिसिजन. म्हणजे काय, तर आता सर कंपनीकडे 1 करोडचा फंड आहे जो की कंपनी डिस्ट्रीब्यूट करू शकते डिव्हिडंड म्हणून, ठीक आहे. तर कंपनी काय करेल, पूर्ण 1 करोड डिस्ट्रीब्यूट नाही करणार, याच्यातला काही पर्सेंट, सपोज 30% कंपनी डिव्हिडंड म्हणून डिस्ट्रीब्यूट करायचं ठरवलं, ठीक आहे. तर मग काय करेल, 70% कंपनी जो आहे तो फ्युचर एक्सपान्शनसाठी वापरेल, ठीक आहे. तर जरूर नाही हा 30-70 असला पाहिजे. मी एक उदाहरण देतो. पण समजून घ्या की कंपनीकडे जोही फंड आहे तो किती प्रमाणात ॲज अ डिव्हिडंड म्हणून डिस्ट्रीब्युशन करायचा आणि किती प्रमाणात फ्युचरसाठी ठेवायचा, फ्युचर एक्सपान्ससाठी, तर त्यालाच म्हणतात डिव्हिडंड डिसिजन. तर याचा मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे, तर maximize the market value of equity shares. जेव्हा कंपनी डिव्हिडंड देते ना तेव्हा त्याची मार्केट व्हॅल्यू वाढते. का वाढते? कारण काय होते की ज्या कंपन्या डिव्हिडंड देतात ना त्याचा एक मार्केटमध्ये पॉझिटिव्ह इम्प्रेशन असते. आता तुम्ही बघून घ्या शेअर मार्केटमध्ये की ज्या कंपन्या चांगले डिव्हिडंड देतात, ठीक आहे, त्या चांगल्या कंपन्या असतात, त्याचे फायनान्शियल्स तुम्ही बघा, त्याचे बॅलन्स शीट बघा, एकदम स्ट्रॉंग असतात. आणि डिव्हिडंड कोण देते? जी कंपनी प्रॉफिटमध्ये असते. आणि ज्याच्याकडे हेवी प्रॉफिट होतो ना, खूप सारा कॅश जनरेट करते ना जी कंपनी, ती कंपनी रेग्युलरली डिव्हिडंड देते. जसं बघा, भारत सरकारच्या ज्या एकदम नवरत्न महारत्न कंपन्या आहेत त्या रेग्युलर डिव्हिडंड देतात. ITC बघा, खूप मोठी कंपनी आहे, खूप करोडचा कॅश फ्लो जनरेट करते, ती दरवर्षी डिव्हिडंड देते. पुन्हा बऱ्याच कंपन्या आहे, वेदांता आहे, ज्यांच्याकडे असे भरपूर म्हणजे कॅश जनरेट करतात, जे खूप हेवी मोठ्या कंपन्या आहेत, चांगल्या प्रॉफिटमध्ये आहे, त्या सगळ्या म्हणजे चांगल्या प्रमाणात डिव्हिडंड देतात. इव्हन इन्फोसिस, विप्रो या सुद्धा IT कंपनीसुद्धा डिव्हिडंड देतात. तर काय होतं की त्याच्याने एक पॉझिटिव्ह कंपनीची त्याला म्हणता येईल की गुडविल वाढते, ठीक आहे, लोकांमध्ये एक पॉझिटिव्ह इमेज तयार होते. त्याच्यामुळे डिव्हिडंड किती प्रमाणात, आणि असं पण नाही की जर खूप मोठ्या प्रमाणात जर डिव्हिडंड देऊन टाकला तर मग कंपनीला एक्सपांड करायला पैसा उरणार नाही. त्याच्यामुळे त्यांना कसं आहे, डिव्हिडंड पण द्यायचा असतो आणि काही पैसा स्वतःसाठी ठेवायचा असतो. मार्केटमध्ये आपली क्रेडिबिलिटी देखील बनवून ठेवायची असते आणि समोर विस्तार करण्यासाठी, ग्रो करण्यासाठी स्वतःजवळ पैसा पण ठेवायचा असतो. तर त्याकरिता हा डिसिजन फार महत्त्वाचा आहे. आता बघा, शेअर होल्डर जे एक्सपेक्टेशन आहे ते जर फुलफिल नाही झाले, म्हणजे जर डिव्हिडंड नाही भेटला, कारण की शेअर होल्डर्स काय करतात, त्यांना डिव्हिडंड भेटला पाहिजे हे एक्सपेक्ट करतात. शेअर प्राईस वाढेल हे तर त्यांची अपेक्षा असतेच, परंतु सोबत जर डिव्हिडंड देखील भेटला तर शेअर होल्डर्स खुश होतात. तर मग काय होते, जर डिव्हिडंड नाही दिला तर जे एक्सपेक्टेशन आहे ते काय निगेटिव्ह इम्पॅक्ट करतात ठीक आहे, मार्केट प्राईजवर. त्याच्यामुळे डिव्हिडंड देणं हे एक पॉझिटिव्ह गोष्ट मानल्या जाते. आणि जर पकडून घ्या, if company fails to predict investment opportunity, म्हणजे जर कंपनीने जर इन्व्हेस्ट जो काही पैसा आहे, ठीक आहे, तो बरोबर प्रॉपर वेने इन्व्हेस्ट नाही केला, तर तो देखील त्याचा फ्युचर ग्रोथवर निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो. म्हणजे काय, आताच मी तुम्हाला म्हटलं की जर कंपनीने बरोबर समप्रमाणात जर वाटलं नाही किंवा जे काही एक कॉम्बिनेशन ठरवलं आहे त्या कॉम्बिनेशनमध्ये जर त्यांनी डिव्हिडंड दिला नाही, त्याचप्रमाणे फ्युचरसाठी स्वतःकडे पैसा ठेवला नाही, ज्याला आपण रिटेन अर्निंग म्हणतो, तर त्याचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट होईल. डिव्हिडंड एक प्रॉपर अमाऊंटमध्ये किंवा एका प्रॉपर प्रपोर्शनमध्ये कंपनीला तो द्यावा लागतो. जेव्हा कंपनी एक प्रॉपर बॅलन्स बनवून हे सगळ्या गोष्टी करेल, म्हणजे एक बरोबर प्रमाणात तो डिव्हिडंड वाटेल, त्याचप्रमाणे काही प्रमाणात पैसा जेव्हा स्वतःकडे ठेवेल, तेव्हाच काय होईल, कंपनीची इमेज देखील वाढेल, कंपनीची व्हॅल्युएशन वाढेल, गुडविल वाढेल आणि कंपनीकडे फ्युचरचं एक्सपान्शन करायला पैसा देखील असेल. ठीक आहे, तर हा जो बॅलन्स आहे, हा जो मध्य आहे, हा डिव्हिडंड डिसिजनद्वारे साधला जातो. म्हणजे काय, आपण आता तीन गोष्टी बघितल्या इथे. कंपनीने इन्व्हेस्ट कशा प्रकारे करायला पाहिजे, आपण बघितलं की how to invest and where to invest, म्हणजे कुठे इन्व्हेस्ट करायला पाहिजे, ठीक आहे, आणि कसं आणि किती प्रमाणात इन्व्हेस्ट करायला पाहिजे, how much, तर ते आहे डिव्हिडंड डिसिजन, सॉरी ते इन्व्हेस्टमेंट डिसिजनमध्ये होतं. त्यानंतर फायनान्शियल डिसिजन बघितलं. फायनान्शियल डिसिजन म्हणजे काय, जे इक्विटी आहे आणि डेट आहे, म्हणजे किती प्रमाणात इक्विटीद्वारे पैसा उभारला पाहिजे आणि किती प्रमाणात डेटद्वारे पैसा उभारला पाहिजे. ठीक आहे, याचं डिसिजन म्हणजे फायनान्सिंग डिसिजन. आणि डिव्हिडंड डिसिजन म्हणजे काय, तर कंपनीकडे जो काही प्रॉफिट कंपनीने जनरेट केलेला आहे त्यातील किती पर्सेंट तो डिव्हिडंडमध्ये वाटेल ती कंपनी आणि किती पर्सेंट स्वतःजवळ ठेवेल, रिटर्न अर्निंग करेल आणि तो त्याचा फ्युचर ग्रोथमध्ये उपयोग करून घेईल. ठीक आहे, तर हे तिन्ही डिसिजन फार महत्त्वाचे आहे. त्यात आपण बरेचसे पॉईंट त्यात कव्हर केलेला आहे. तर याच्यावर एखादा क्वेश्चन आला तर तो आपण नक्की सोडवू शकाल अशी आशा करतो. त्याचप्रमाणे जर आपल्याला अजून कोणत्या वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर तसं कमेंट करा. त्याचप्रमाणे जर आपल्याला या आता LDC MahaTransco LDCसाठी जर आपल्याला मॉक टेस्ट पाहिजे असेल किंवा आपल्याला त्या क्वेश्चन आन्सरचं एक्सप्लेनेशन पाहिजे असेल तर तसं कमेंट करा. येणाऱ्या दिवसात नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ टाकण्यात येईल. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या.